नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 44व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ध्यानयोग म्हणजेच गीतेतला 6वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. बरेचदा आपण नेचर वर्सेस नर्चर हे ऐकतो. एका बाजूला आहे आपला मूळ स्वभाव आणि दुसऱ्या बाजूला आपल्यावर केलेले संस्कार. आजच्या भागात या दोन गोष्टी नेचर आणि नर्चर हे आपल्या मनशांतीशी कशा जोडलेल्या आहेत हे जाणून घेऊया.
चंचलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्.
या श्लोकात Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की आपले मन चंचल, अशांत, बलवान आणि जिद्दी आहे. असे वाटते की वाऱ्यापेक्षा या मनाला नियंत्रणात आणणे कठीण आहे.
श्रीभगवानुवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते.
त्यावर Sri Krishna त्याला उत्तर देतात की तू म्हणतोयस ते बरोबर आहे. मनाला आवर घालणं खूप कठीण आहे, परंतु सराव किंवा प्रॅक्टिस आणि अलिप्तपणा किंवा डिटॅचमेंट या दोन गोष्टींनी आपल्या मनाला नियंत्रणात आपण आणू शकतो. मागच्या भागात आपण आपला आनंद स्वतःच शोधला तर तोच खरा आनंद आहे या संकल्पनेबद्दल बोललो. आपल्या इच्छा म्हणजे तो वारा जो लावलेला दिवा विझवू शकतो. म्हणून इच्छांना नियंत्रणात आणता आले म्हणजे मनशांतीच्या आपण जवळ पोचलो हे देखील आपण शिकलो. Sri Krishna Arjun ला सांगतात की प्रशांत मनसम किंवा शांत मनाची व्यक्ती सर्वात सुखात असते. हे तिचं शांत मनच तिला आनंद देतं. बरेचदा आपल्यातला रजसगुण हा आपली विचारसरणी ठरवतो. रजसगुण हा आपल्यात पॅशन निर्माण करतो आणि पॅशन म्हणजे कुठल्या तरी गोष्टीचा अतिउत्साह किंवा राग, यापैकी कुठलीही भावना असू शकते. कधी कधी आपण म्हणतो की I am not in the state of mind right now. हे म्हणजे आपल्या मनात काहीतरी चालू आहे आणि आपलं मन शांत नाहीये.
जेव्हा हा रजस गुण कमी होतो तेव्हा आपल्या विचारसरणीत क्लॅरिटी येते. एका हिल स्टेशनला थंडीत पहाटे उठलो की आजूबाजूला धुकं असतं आणि लांबचं काय तर जवळचं पण नीट दिसत नाही. पण जशी सकाळ होत जाते हे धुकं कमी होतं आणि आपल्या आजूबाजूचं नीट स्पष्ट दिसायला लागतं. शांत मनाचे थोडे असेच आहे. आपली विचारसरणी जशी जशी सरळ होत जाते तशी मनाची शांतता आपल्याला प्राप्त होते आणि आपण ब्रह्मवस्थ या अवस्थेत पोचतो आणि या ब्रह्मवस्थ अवस्थेत आपण स्थिर असतो, आपल्या आत्म्याच्या जवळ असतो. खडी साखर, बत्तासे, पिठी साखर या सगळ्या गोष्टींचे मूळ म्हणजे साखर. तसंच सत चित आनंद किंवा सच्चिदानंद हा आपला मूळ स्वभाव आहे. शेवटी माणूस हा वेगवेगळ्या फॉर्म्समधून परमसत्तेचा शोध घेतोय. याचा अर्थ असा देखील होतो की आपण सगळे परमात्म्याचाच एक भाग आहोत. म्हणून Sri Krishna Arjun आला सांगतात की जी व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना सगळीकडे आणि सगळ्यात बघते ती व्यक्ती परमात्म्यापासून कधीच दूर नसते आणि अशा व्यक्तीला कधीच हरवल्यासारखे किंवा एकटे वाटत नाही. Arjun श्रीकृष्णांना सांगतो की आपल्या मनाला नियंत्रणात आणणे हे सोपे नाही. मन तर वाऱ्यासारखे असते, कधी चंचल तर कधी हट्टी, आणि हे आजूबाजूच्या आकर्षणांमुळे होतं. मनाला इतके डिस्ट्रॅक्शन्स बघून फोकस करणे कठीण होऊन जाते. यावर Sri Krishna त्याला सांगतात की अभ्यास आणि वैराग्य किंवा डिटॅचमेंट या दोन गोष्टीने तो आपल्या मनावर ताबा आणू शकतो. पण कसे, हा प्रश्न आपल्याला देखील पडला असेल. Nature can be changed through nurture. आपण आपल्या सवयी बदलून आपल्या जीवनात शिस्त आणून मनावर ताबा आणायला सुरुवात करू शकतो. आणि हे कॉन्शियसली केले म्हणजे आपण या गोष्टीचा खोल अभ्यास किंवा प्रॅक्टिस करतो आणि आपल्या नियंत्रणाबाहेर गेलेले मन आपण नियंत्रणात आणू शकतो. What we are trying to do is to pacify our thoughts. लोकांशी, गोष्टींशी आणि एक्सपिरियन्सेसशी असलेल्या अटॅचमेंटमुळे आपण मनशांतीपासून दूर जातो. या अटॅचमेंट्स आपण पर्स्यू करत राहतो आणि आपले मन हे आकर्षित गोष्टीत गुंतून जाते.
कृष्ण या नावाचे बरेच अर्थ आहेत. एक अर्थ म्हणजे नांगरणी करणे किंवा प्लाविंग. कृष्ण म्हणजे टू प्लाव अँड प्रोसेस आणि ना म्हणजे लॉर्ड ऑफ. आजच्या शिकवणीशी हा अर्थ जोडला तर आपण आपल्या मनाची नांगरणी करतोय असे समजू शकतो. We are plowing and processing our mind to have better control on it. अटॅचमेंट्सवर नियंत्रण आणि प्रॅक्टिस या दोन गोष्टी आपल्याला आपले विचार आणि मन ताब्यात ठेवण्यास मदत करतील. आपले हॅबिट्स बदलून आपण प्रयत्न तरी सुरू करू शकतो आणि काहीच काळात आपण या मनशांतीच्या जवळ जाऊ. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.